चला तर आज जाणून घेऊया आपल्या आरोग्यामध्ये गुळवेलचे फायदे. गुळवेलीला संस्कृतमध्ये अमृत म्हणतात व तसेच ते गुणकारीही आहे. ज्वरामध्ये हिच्या जोडीचे ताप घालविणारे औषध नाही. पित्तज्वरात म्हणजे ताप फार आलेला असेल त्यावेळी अंगाची आग होत असते. एखाद्या वेळी उलटी होऊन फार तहान लागते. या तापास पित्तज्वर म्हणतात. त्यात गुळवेलीचा रस खडीसाखर घालून घ्यावा. सर्व विकार थांबून बरे वाटते. कोणत्याही ज्वरात हिचा काढा घ्यावा. ही अंगठ्या एवढी घेऊन त्याच्या अर्धा सेर पाण्यात अष्टमांश काढा करावा व तो सेवन करावा. विशेष करून वायू कफ असलेल्या तापात गुळवेल, पित्त पापडा, नागरमोथा, सून व कोरडे जिरा ही पंचभद्राची औषधी प्रत्येकी 3 मासे घेऊन अर्धा सेर पाण्यात अष्टमांश काढा करावा. कोणत्याही प्रकारच्या तापावर तो काढा उपयुक्त ठरतो. गुळवेलीचे नुसते अंगठ्या एवढा काढा रोज घेतल्याने 40 दिवसात मलेरिया पूर्ण बरा होतो. मलेरिया हा थंडी वाजून येणारा ताप असून तो काही केल्यामुळे हटत नाही. बरेच उपाय केल्यानंतरही महिना 15 दिवसांनी वरचेवर येत राहतो. यामध्ये प्लीहा वाढणे, भूक लागत नाही, शरीर कमजोर होते. अशा तापामध्ये गुळवेल ही खऱ्या अर्थाने अमृत ठरते. विषमज्वराच्या तापात हे औषध घेतल्याने ताप फार चढत नाही व अंगात ताप असला तरी तापाची बाधा फार होत नाही. तसेच तापही आटोक्यात येतो. काविळीवरील वर गुळवेलीचा अंगरस 2 तोळे खडी साखर घालून घ्यावा. एका सप्ताहात कावीळ बरी होते. संधिवात, आमवात वगैरे वातविकारावर गुळवेली बरोबर सुंठीचा काढा देतात. यामध्ये अंगठा एवढा तुकडा गुळवेलीचा घेऊन एक लहान सुंठीचे तुकडे ठेचून त्याचा अर्धा सेर पाण्यात केलेला अष्टमांश काढा रोज सकाळ संध्याकाळ घेतल्याने हा तो पूर्ण बरा होतो. गुळवेलीचे सत्व अतिशय उपयुक्त आहे. चांगली जाड अशी गुळवेल घेऊन लिंबावरची, आंब्यावरची अगर कोणत्याही झाडावरची आणून ती स्वच्छ धुवून त्याचे लहान तुकडे करावेत. नंतर ते तुकडे चांगले ठेचून कल्लई असलेल्या भांड्यात ठेचून त्यावर राहील एवढे पाणी घालून भिजत ठेवावे. 10-12 तास ते भिजले म्हणजे ते कुस्करून किंवा रवीने घुसळून तयार झालेले पाणी गाळून प्यावे.
ते भांडे तसेच उन्हामध्ये ठेवावे. हे सत्व सयातील ताप बरा होण्यास अत्यंत उपयुक्त ठरते. 1.5 मासा गुळवेल सत्व, 3 मासे तूप, 6 मासे खडीसाखर व 1 तोळा लोणी असे मिश्रण रोज घेत गेल्यास कोणत्याही प्रकारचा बारीक ताप कमी होतो. हे सत्व रोज सेवन केल्यामुळे भूक वाढते, शक्ती येते व सर्व व्याधी बरा होतात.